Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी आणि कोथरूड भागात निलेश घायवळ टोळीकडून गोळीबारबाबत प्रश्न विचारला असता मुरलीधर मोहोळ यांनी बोलणं टाळले. यावर आता खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
रामदास कदम यांनी जो दसरा मेळाव्यामध्ये वक्तव्य केलं होतं, त्याच्यावर काही माघार घेतलेली दिसतोय या गोष्टीमध्ये, कारण ते म्हणतायत की मी केवळ शंका व्यक्त केली होती, बाळासाहेब ठाकरे यांना बदनामी करण्याचा कुठलाही हेतू नाही.
मला असं वाटतं की रामदास कदम यांनी जी थुकी उडवलेली आहे ती त्यांना गिळावीच लागेल. अनिल परब यांनी अत्यंत व्यवस्थितपणे एक भूमिका मांडलेली आहे. रामदास कदम आणि त्यांची गृहराज्य मंत्री असलेले चिरंजीवानी जे घोटाळे आणि गुन्हे करून ठेवलेले आहेत, विशेषतः इतर काही विषय त्यांनी मांडले, ती चिंतेची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं जर मंत्री काम करत असतील तर देवेंद्र फडणवीस हे कॅबिनेट चालवत नसून हे गुंडांची टोळी चालवत आहेत. स्वतः रामदास कदम यांनी सांगितलं आहे की विधान परिषदेचे सभापती, त्यांच्याकडे बोट आहे त्यांचं, राम शिंदे यांच्या सूचनेवरून त्यांनी त्या घायवळ नावाच्या एका संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना दिला. असे आतापर्यंत किती शस्त्र परवाने दिले? पोलीस आयुक्तांचा अहवाल बाजूला ठेवून पोलीस आयुक्त म्हणतात ते करू नका, अशा प्रकारे देऊ नका शस्त्र परवाना, नाकारलेला आहे शस्त्र परवाना, तरीही गृहराज्यमंत्री जर देत असतील तर मला असं वाटतं की हे सरकार आहे फडणवीसांचे, गुंडांची टोळी चालवत आहे, सरकार चालवत नाही.
घायवळ प्रकरणावरती बोलताना घायवळ प्रकरणावरती बोलताना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी बोलणं टाळलेलं आहे.
हा?
कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर त्यांनी थेट पत्रकार परिषदेतून उठून गेले.
का घायवळ हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत का? काय पुण्यातले जे खासदार आहेत, पुण्याचं प्रतिनिधित्व करतात, मंत्र्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी असे प्रश्न टाळू नयेत, लोकांच्या मनातल्या शंकांना उत्तर दिलं पाहिजे.
कदम यांचा असा दावा आहे की लायसन्स हे इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या नावे अप्लाय केलं जातं आणि 11 वर्षांपूर्वी त्यांच्यावर जे काही गुन्हे होते न्यायालयाने त्यांची सुटका केली.
बघा. असं कोण म्हणतंय?
असं योगेश कदम म्हणतात.
हे मला माहित नाही. अनिल परब जे आहेत आमचे, ते याच्यावरती उत्तम प्रकारे भाष्य करतात.
लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.